हे आमचं नवीन घरातलं नवीन मेंबर आजच जन्माला आलेले. गाईने गोंडस अशा वासराला जन्म दिला आहे आमच्या. मस्त वाटतंय. गाईने वासराला जन्म दिला की हे पहिलं जे दूध निघतं त्या दुधाचा खरवस बनवायचं काम चालू आहे.
बाई देवाला नाही ठेवायचा बाई.
हा आमचा खरवस आता रेडी झालेला आहे पूर्ण. हे करा ना, काढा बाहेर. नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ. आज बऱ्याच दिवसांनी म्हणजे मला वाटतं जवळजवळ एक दीड महिन्यानंतर ब्लॉग बनवतोय. काल परव परवाच्याच दिवशी गावाला आलेलो, जरा काम होतं थोडंसं, म्हणजे बागांची फवारणी वगैरे चेक करायची होती आणि थोडं घरी म्हणजे दीड महिना झाला आलो नव्हतो गावाला, त्यामुळे आता आलेलो आहे. आता आज सकाळी आमच्या गाईने वासराला जन्म दिलेला आहे मस्तपैकी. पाडी झालेली आहे, म्हणजे गाय छोटी, दाखवतो तुम्हाला.
नाही मग जाऊ दे, चढून दे उपाशी.
मारायची फिरायची हा तिथे आलेली आहे. वासराकडे गेलं तर वासराकडे गेलं की नाहीच घेणार ती. पाडी आहे ना ती बघ, ती बघ आली लगेच.
बाबू तू आलास तर ती
आज आमच्या गाईनी सकाळी सकाळी वासराला जन्म दिलेला आहे, गोंडस असा पाडी जन्माला घातलेली आहे एक. खाली होत होता गोटा तो घरच्याच गाईनी भरून काढला. तीन वर्षात ते तीन ते चार वर्षात तीन पाडकांना जन्म दिला. मस्त असं आहे. आता हमरायला लागली गाय वासराच्या जवळ आलो म्हणून. आज सकाळी पा साडेपाच सहाच्या दरम्यान गाय आलेली आहे. बघा वासरू, शे गाय जात नाही ती, येते परत. गाईला आता आम्ही सोडून घातलेली आहे, कारण सकाळपासून तिला बांधूनच ठेवलेली वासराकडे. तर आता चरण्यासाठी तिला घराच्या जवळच तिला सोडलेली आहे. बघा ही आजूबाजूची बाकीची गुरं तिकडे अर्धी पुढे तिकडे अर्धी पुढे गुरं चरतायत. आणि आता इथे काका आणि आमचा गवत मारायचं काम करतोय. म्हणजे आता गुरांना आम्ही इथे आतमध्ये ठेवायचो, आता गरमीमध्ये त्यांना आता थोडा गरमीनंतरला त्यांना बाहेर असं जागा करायची सेपरेट. त्यामुळे इथे आता हे आमचं जे जुनं घर होतं केंबळ्याचं ते इथे साफसूफ करून तिथेच गुरांना बांधण्यासाठी आम्ही जागा करतोय आता इथे. हे आमचं जुनं आजोबांच्या काळातलं घर केंबळ्याचं, हे दगड मातीचं आणि वरती गवताचं छप्पर असलेलं, मागच्या एका ब्लॉगमध्ये दाखवलं होतं. हे इथे पूर्ण कुटुंब राहायचं ह्याच्यात, या एवढ्याशा जागेत. आणि इथे गुरं, शेरडं, कोंबड्या वगैरे सगळे इथे असायचे ह्याच्यामध्ये. आता हे साफ करतोय, परत गुरं थोडी इथे ठेवायची आहेत, त्याच्यामुळे बरेच दिवस व्हिडिओ केली नव्हती ना, आता बोललो जरा का आलोय तर करतो.
साफसफाई चालू आहे. नंतर काका गवत मारून हे पूर्ण क्लीन करून टाकणार. आता हे इथं आम्ही गुरं बांधायचो. आता हीच काय थोडे दिवस इथनं काढून त्यांना बाहेरचा आमचा जुना जो मांगर होता तिथं त्यांना शिफ्ट करणार आहे. त्यासाठी तिकडे आता ते बांधायची लगबग चालू आहे, साफ करायची, ते होऊन जाईल नंतर. हे इथे हां, हे बघा गाईने वासरू दिलं, त्यामुळे हे गाईचं पहिलं दूध जे घट्ट घट्ट असतं, ज्याचा खरवस बनवला जातो, ते दूध आता काकी आमची काढते. पहिला आई होती तेव्हा आई काढायची, आता आई जाताना काकीला शिकून गेलेली आहे. ह्या दुधाचा नंतर खरवस बनवणार आम्ही आणि मस्तपैकी खाणार. बाकीची गुरं काय हो, बाकीची गुरं बाहेर थांबवली आहेत.
आता रे बाई.
हे बघा, हे घटघट दूध, म्हणजे पहिलं जे दूध येतं वासरू झाल्यावर ते ज्याचा खरवस बनवला जातो,
चल ये, ये.
त्या वासराला पाजणार. मारते बघ कशी गाय, वासराच्या जवळ गेलं की मारते. हे बघा, हे बघ.
कुणाला दाखवतो व्हिडिओ?
हम्म.
व्हिडिओ खरवस पातळच होणार आहे. करूया काय आता?
आता याच्यात काय टाकणार?
आता गूळ आणि वेलची. बाबा बाबा लक्ष द्या माझं.
किती किती बनवलं याचं?
आता एवढा एवढा ढिका बनवा
आता परत आज नाही, आज नाही काढायचं.
ना, हो तसं झालं.
गाईने वासराला जन्म दिला की हे पहिलं जे दूध निघतं त्या दुधाचा खरवस बनवायचं काम चालू आहे. हा गुळ काय करायचा
यात घालायचं दुधात.
दुधामध्ये, आणि त्याच्यात अजून
अजून वेलची, आता वेलची घातली आहे मी.
गुळातच,
हो, आणि ते दुधात टाकायचं सगळ्या आणि हलवायचं हाताने आणि मग हे करायचं, ठेवायचं उकडं तरी.
आणि हा ह्या मोठ्या टोपामध्ये पाणी टाकायचं आणि त्याच्यात मग ह्या ह्या बारक्या टोपामध्ये हे टाकायचं दूध, आणि वरून झाकून म्हणजे वाफेवर उकडवायचं खरवसासाठी.
हम्म. हम्म. होय होय. हां
हे एकत्र करायला लागेल ना दोन्ही दूध.
हां, दोन्ही एकत्र घालून
ओके,
आमच्या गाईचं दूध पातळ
पाणी वगैरे नाही ना टाकायचं, डायरेक्ट ना?
जरासं पुसून टाकायचं आहे.
होईल तेवढ्या तेवढ्या टोपात.
खरवसाला दूध ना ह्या टोपात दिसत होतं बघ भरले तसं दिसत आहे.
हां हां, घट नाही एकदम.
यायला पातळ दूध ना, गाईचं पहिल्यापासूनच पातळ.
आई
तर गूळ टाकायचं सगळं.
हम्म वेलची
गुळामध्ये काय टाकलंय? वेलची.
वेलची तेव्हा मी बारीक पूर्ण नाही केली यार.
बारीकच कुठला.
पुरल ना एवढं गूळ?
हम्म टाकूया ना, लय गुळ झाला म्हणा.
मला नाही समजत. असं ठेवून ते वाफेने होईल, उलटं ठेवलं तर आतमध्येच राहील ते ना. बघा उलटं राहतं का?
हम्म नाही असंच ठेवायला बारकी आहे.
या टोपात पाणी आणलेलं आहे भरून. का अजून पाणी टाकायला लागेल वाफेसाठी?
नको.
होईल. हा आलं, वर आलं पाणी.
हम्म येऊ
आणि ह्याच्यावर काय ठेवायचं मग आता?
तवा.
तर घट्ट राहण्यासाठी चुलीवरच करताय.
हम्म होय.
थांब, ह्याचं पाणी मध्ये घाल.
अशा प्रकारे ठेवलेलं आहे. ही आमची चुली ठेवली, चूल. आता याच्यात आग पेटवून मग आता चुलीवरती खरवस तापवायला ठेवणार.
महापीळ शिजावा
किती टाइम तरी शिजवायला लागेल?
तरी अर्धा पाऊण तास तरी चांगला शिजावा. एक तास चांगला शिजवशील तेवढा चांगला.
घट होईल ना एकदम मग?
हा आणि आता तू धांदल केलीस तर
त्याच्यावर दाब द्यायला पाहिजे ना आता,
तवा ठेवते. चल आता.
दाब देण्यासाठी ना.
हम्म म्हणजे चांगलं व्यवस्थित राहणे होतं रे. वाफ जाता रे बाहेर तिथे जिब्बा.
जाणार नाही ना आता वाफ?
आता नाही जाणार.
चारी साईडने बघितलं ना,
बघ ना बरोबर आहे.
वाफ कुठून जाता नाही अशा हिशोबाने बघा.
नाही जाणार.
समान राहू देत ते.
चांगलं
हम्म.
चांगलं दोन कट येईपर्यंत चांगलं राहिलं. मग बघलंच ना, मग बघायचंय थोड्या वेळाने अंदाजाने बघायचं आपण.
आता ह्याच्यावर इथे आता हे खरवस तापवायला ठेवलेलं आहे. हा मोठा टोप आहे, त्याच्यात पाणी भरून बारका टोप त्याच्यामध्ये दूध वगैरे ठेवलं आहे, त्याला आतून झाकण लावलं आहे की वाफेवरती उकळी यायला हवी अशी. आणि वरून दाब देण्यासाठी परत तवा ठेवला आहे की ते वाफेने वर येता नाही, वाफ बाहेर जाता नाही, वाफेवरच शिजायला हवं. अशा पद्धतीत पूर्ण झाला की दाखवतो. चेक करताय सगळं उघडणार, वाफ गेली तर मग
बघते ना जरा.
हे की पोरा पाणी हा.
अजून थोडा टाइम नाही आलाय.
मला वास येतो.
जमतात नाही.
बघा झालाय का तयार.
जरासं बघूया उघडून.
हा.
देवाला नाही ठेवायचं बाहेर.
हा, आमचा खरवस आता रेडी झालेला आहे पूर्ण. हे करा ना, काढा बाहेर.
त्या ह्याच्यात वर त्या
तसं कसं काढणार?
कसा काढता तुम्ही आता?
त्याच्यात उकडी कर.
नाही हो, उपडी होणार, तुम्हीच काढा म्हणा. नाही आणि असंही करा.
त्याच्यात उकडी कर. कसा असा उभा काप ना थोडा.
थांबा, साईड साईडचा का
एक एक काढा फोड. हम्म, जसे काप करतात ना तशी हे करा आणि मग ते एक एक मधनं आडव्या परत आहे.
असं ओ, सगळ्या नको तसं कापूसा.
थांब जरा.
आता कापा सगळा तो.
ते वर उचलणार कसं हो?
ते येईल उचलता.
गप राशी एक काप काढलीस की सगळी कपडे.
डोक्यावर मला देवा याच्यात काढून लोकांना दिया, दोघांना दिया ना.
कुणा कुणाला द्यायचं आहे?
विद्याला अं, आणि मागल्यांच्या वाडी आणि हिला शोभाताईला दियावा,
हां, आणि मागल्यांकडे ना.
आणि परभणीला आणि ठेवून मुंबई.
परविणीला दियावा.
मस्त झालाय पण.
कापा बरी आहे इथे.
आता खरवस पार्टी आमची. मस्तपैकी कापा झालेली आहेत खरवसाची.
याला किती आवडतं एवढं आहे.
हम्म. मस्त आला गटगट.
हा.
चला, बाय बाय.
आज.